हॅलो, मी प्रिया. मी आपल्या प्रियाज व्हेज रेसिपीज अँड ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत गणेश जयंतीनिमित्त स्पेशल थाली आणि या थालीमध्ये आपण अजिबात कांदा आणि लसूण याचा वापर केलेला नाही. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आणि तुम्ही चॅनलवरती जर का नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर आपण थालीची सुरुवात आहे ती गोडापासून केली. तर इथे मी पहिले मोदक बनवून घेतलेत. तर मोदकची जी रेसिपी आहे ती मी ऑलरेडी सेपरेट शेअर केली आहे, त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. चला तर मग आता आपण थाली बनवायला घेऊयात. तर इथे मी पहिलं भात ठेवला आहे आणि त्यानंतर कुकरमध्ये मी डायरेक्ट डाळीला फोडणी लावून ठेवलं आहे. आणि आता साईडला आपण या कढाईमध्ये भाजी करायला घेऊयात. तर आता आपण पनीरची भाजी बनवणार आहोत विदाऊट कांदा आणि लसूण. तर इथे मी दोन चमच तेल गरम करायला ठेवला होता, त्यामध्ये घालूयात अर्धा चमच जिरा, त्याच्यानंतर पाच सहा कढीपत्त्याची पानं आणि इथे मी दोन टोमॅटो मिक्सरला लावून घेतलेत, ते आता घालून घेऊयात. आणि दोन मीडियम साईजचे टोमॅटो घेतले होते मी आणि त्याची अशा प्रकारे प्युरी केली. आता आपल्याला टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे टोमॅटो शिजतोय तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूयात. तर मसाला करण्यासाठी मी इथे एक बोल घेतला आहे, त्यामध्ये मी घेणार आहे दोन मोठे चमच पनीर टिक्का मसाला मिक्स घेतला आहे. तर हे ऑप्शनल आहे, भाजीला थोडा दाटसरपणा येण्यासाठी मी ते घातला आहे. त्यानंतर इथे मी एक टीस्पून लाल मिर्च पावडर घेतली आहे, पाव टीस्पून हल्दी पावडर, हाफ टीस्पून धना पावडर, हाफ टीस्पून गरम मसाला. आणि आता हे सगळे मिश्रण आपल्याला थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे असेच मसाले मिक्स केलेत पाण्यामध्येच तर खूप छान असं दाटसरपणा येतो भाजीला. त्यामुळे आपण इथे आता थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित अशा सगळ्या गुठळ्या मोडून घेऊयात. हे बघा, आता आपलं मिक्स इथे रेडी झालं आहे. बघूया टोमॅटो, तर टोमॅटोला सुद्धा छान असा तेल सुटला आहे. आता त्याच्यामध्ये आपण मसाले जे मिक्स करून घेतले ते घालून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये व्यवस्थित असं ते टोमॅटोमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे वाटीमध्ये थोडंसं मिश्रण होतं त्याच्यामध्ये आपण पाणी घालूनसुद्धा इथे घेणार आहोत. हे बघा अशा प्रकारे. आणि थोडंसं मीठ चवीनुसार. आता आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत, म्हणजे आपले मसालेसुद्धा छान असे शिजले जातील. एक दोन मिनटं लागतील. हे बघा अशा प्रकारे आपलं तेल असं छान सुटलं आहे, मसालेसुद्धा छान असे शिजले गेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत पनीर. तर इथे मी दीडशे ग्रॅम पनीर घेतलं आहे, अशा प्रकारे त्याचे पीसेस करून घेतले आहेत. आता त्याला व्यवस्थित असं मसाल्यांमध्ये कोट करून घेऊया पहिलं आणि त्यानंतर आपण आपल्या आवडीनुसार पाणी घालायचं आहे, जेवढे आपल्याला घट्ट पातळ पाहिजे तेवढं.
तर इथे मी अर्धा ग्लास पाणी घालून घेतलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, म्हणजे पनीरसुद्धा छान असं शिजला जाईल. आता आपण दोन तीन मिनटं थोडंसं घट्ट होईपर्यंत शिजवून घेणार आहोत. तर हे बघा छान असं घट्टसर झालं आहे. आता आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत हाफ टीस्पून पनीर मसाला. तर असं शेवटला टाकलं तर खूप छान मसाल्याचा स्वाद येतो. आता हे आपल्याला एक मिनिटभर असं शिजवून घ्यायचं आहे लो फ्लेमवरती. आणि हे बघा छान असं एक मिनिटानंतर आपण त्याच्यामध्ये आवडीनुसार कोथिंबीर घालून घेऊयात. आता कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला भाजी मिक्स करून घ्यायची आहे आणि गॅस बंद करायची आहे. तर ही बघा आपली भाजी इथे छान अशी रेडी झाली आहे. आता आपण बटाट्याची भाजी करायला घेऊयात. तर इथे आपण दोन चमच तेल गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत अर्धा चमच छोटा जिरा. आता जिरा चांगला तडतडला की त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत एक मिरची. तर इथे मी फक्त तुकडे टाकले आहेत, तुम्ही वाटल्यास बारीकसुद्धा चॉप करून घेऊ शकता. त्याच्यानंतर मी इथे सात आठ कढीपत्त्याची पानं घेतली आहेत आणि अगदी चिमूटभर हिंग आणि त्याच्यामध्ये आपण हाफ टीस्पून हळदी पावडर घालून घेणार आहोत. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं पहिले मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे आपलं मिक्स करून झालं आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक करून घेतलेला टोमॅटो घालून घेणार आहोत आणि टोमॅटो व्यवस्थित असं त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर टोमॅटो जो आहे तो आपल्याला जास्त इथे मेल्ट नाही करायचा, अगदी मऊ होईपर्यंत आपल्याला तो परतवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आधी. तर हे बघा आपलं छान असं आता इथे मिक्स करून झाले आहे टोमॅटो. आता ह्याच्यामध्ये आपण काही मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी पहिलं हाफ टीस्पून धना पावडर घेतली आहे, त्याच्यानंतर हाफ टीस्पून गरम मसाला, अगदी थोडासा पाव टीस्पून लाल तिखट, कारण की आपण ऑलरेडी मिरची ॲड केली आहे, आणि पाव टीस्पून इथे मी आमचूर पावडर घेतली आहे. खूप छान भाजीला चव येते. आता हे आपल्याला मसाले छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत पहिले अगदी तेल सुटेपर्यंत. आणि त्यानंतर आपण इथे मी बटाटा बॉईल करून असा कुस्करून घेतला आहे हातानेच. त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आणि बटाट्यामध्ये मी सुद्धा उकळताना मीठ टाकलं होतं.
आणि ही भाजी खूप कमी वेळामध्ये होते, कारण की आपण बटाटेसुद्धा उकळून घेतलेत आणि टोमॅटो आणि मसालेसुद्धा छान असे परतवून घेतलेत. त्याच्यामुळे आपण एक दोन मिनिटभर अशा प्रकारे आपण त्याला मिक्स करून घेऊयात. आणि ही बघा आपली भाजी इथे तयार झाली आहे. एकदम फटाफट होते, अगदी वेळ लागत नाही अगदी या भाजीला. चला तर मग आता आपण पुढची तयारी करायला घेऊयात.
तर आता आपण इथे बटाटा फ्राय करून घेणार आहोत. तर इथे मी तीन मीडियम साईजचे बटाटे छान असे पहिले धुवून घेतलेत आणि धुतल्यानंतर मी अशा प्रकारे पातळ स्लाईसमध्ये कट करून घेतलेत आणि साल ठेवली आहे, त्याने खूप छान चव येते. तुम्ही वाटल्यास ते काढूसुद्धा शकता. चला तर मग आता आपण मसाला बनवायला घेऊयात. तर मसाला बनवण्यासाठी मी इथे एक बाउल घेतला आहे आणि आता इथे आपल्याला लागणार आहे दोन मोठे चमच बेसनचं पीठ आणि त्याच्यानंतर मी इथे अगदी पाव चमच हळदी पावडर घेतली आहे, पाव चमच लाल तिखट, पाव चमच मी इथे धना पावडर घेतली आहे, पाव चमच गरम मसाला आणि अगदी चिमूटभर हिंग घेतला आहे. आणि त्याच्यानंतर आपण इथे घेणार आहोत चिली फ्लेक्स, हे ऑप्शनल आहेत, आणि आपण कोथिंबीर घेतली आहे. आता त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बेसनच्या पिठामध्ये खूप अशा गुठळ्या होतात, त्याच्यामुळे ते आपल्याला व्यवस्थित असं फेटाळून घ्यायचं आहे. आणि हे बघा, आपल्याला थोडा वेळ स्टार्टिंगला थोडं पातळ ठेवायचं आहे आणि आता हे पाच ते दहा मिनटं झाकण ठेवून आपण थोडं ठेवणार आहोत. आणि हे बघा, दहा मिनिटानंतर चांगलं असं पीठ मुरल्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत एक मोठा चमच तांदळाचं पीठ आणि चवीनुसार मीठ. मीठ आधी आपण टाकलं नव्हतं तर ते आता घालतोय. आणि पीठ तांदळाचं नंतर या स्टेजला टाकून काय होतं की आपले बटाटा फ्राय आहे ते छान असं क्रिस्पी होतं, त्याच्यामुळं आपण एंडिंगला टाकायचं आहे ते. आता आपल्याला हे मिश्रण थोडं जाडसर ठेवायचं आहे, थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण आपल्याला जास्त पातळ नाही करायचं. हे बघा, अशा प्रकारे आता आपण मिक्स करून घेऊयात. ही बघा, ही कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला, जास्त पातळसुद्धा नाही आणि जाडसुद्धा नाही, जसं आपण वडापावला बॅटर करतो त्याप्रमाणे.
आणि इथे आपण बटाटा जो आहे पाण्यात घालून ठेवला होता त्याचा छान असा आता नितळून घ्यायचे आहेत, पाणी पूर्णपणे काढून घ्यायचे आहेत, नाहीतर मग पिठामध्ये आपण घालताना अजून ते पाणी वाढणार आणि मग बॅटर पातळ होणार, त्याच्यामुळे व्यवस्थित असं ते पूर्णपणे पाणी काढून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला छान असं कोट करून घ्यायचं आहे त्या पिठामध्ये आणि लगेचच आपण आता फ्राय करायला घेणार आहोत.
तर हे बघा, इथे आपण तेल गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पीठ घालून घेऊया आणि ते पीठ पटकन वरती आलं तर आपलं तेल छान असं तापलं गेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये बटाटा फ्राय करून घेऊयात. तर बटाटा फ्राय करताना आपण काय करायचं, हे जे पीठ आहे ते छान असं वरच्या बाजूला असं कोट करून घ्यायचं आणि लगेच तेलामध्ये सोडायचं. तर राहून गेलं माझं पहिलं दाखवायला. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला सगळे बटाटे अशा प्रकारे फ्राय करून घ्यायचे आहेत आणि थोडंसं गॅप ठेवायचं, नाहीतर मग ते एकमेकांना चिटकतात.
आणि तेल चांगलं तापून झालं की एकदम गॅस कमी ठेवायची आणि हे फटाफट टाकून घ्यायचं. गॅस मीडियम असेल तर ते खाली करपू शकतो आणि मग ते बटाटे आतून चांगले शिजणार नाहीत. आणि एक मिनिटभर त्यांना काहीच करायचं नाही, असंच ठेवायचं. व्यवस्थित खालच्या साईडने त्यांना सेट होऊन द्यायचं, नंतर मग ते परतवायचे. आणि तेल चांगला तापला असेल तर ते खाली चिटकणार नाही. तर हे बघा, अजिबात चिटकले नाहीत, इझिली ते फ्राय होत आहेत. आणि हे आपल्याला एकदम कमी गॅसवरतीच एक मिनिटभर असे फ्राय करून घ्यायचे आहेत. बटाट्यांना वेळ लागत नाही, फटाफट फ्राय होतात. त्यामुळे आपल्याला दोन्ही साईडने अशा व्यवस्थित अलटून पलटून घ्यायचे आहेत. आणि चांगला कलर छान आला की आपण ते काढून घेणार आहोत. आणि अशा प्रकारे ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातात ही बटाटा फ्राय. तर हे बघा, आपले बटाटे आता ऑलमोस्ट झाले आहेत, आपण ते आता काढून घेणार आहोत. आणि हे आता आपण टिश्यू पेपरवरती काढून घेणार आहोत. तर एक्स्ट्राचं जे काही तेल असेल ते निघून जाईल. आणि खूप छान दिसत आहेत, खूप टेस्टी लागतात. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. हे बघा, खूप छान कलर आला आहे. चला तर मग आता आपण थाली रेडी करूयात. तर आपल्या स्पेशल थालीमध्ये आहे चपाती, पापड फ्राय, त्याच्यानंतर बटाटा फ्राय, छान असे मोदक, बटाट्याची भाजी, पनीरची भाजी, दाल आणि भात. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. त्याने मला खूप मोटिवेशन मिळेल आणि तुम्हालासुद्धा नवनवीन व्हिडिओ माझे पाहायला मिळतील. बाय.